लाडकी बहीण योजना निवडणुकीपुरतीच, जनतेचा दाखला देत शरद पवारांचं भाष्य, मोदीही फसवणूक करत असल्याचा दावा. राज्यात सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून गदारोळ सुरू आहे. योजनेवर विरोधकांनी टीका केली, त्याबरोबर अर्थ खात्याने देखील यावर आक्षेप घेतला. या योजनांबाबत बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट अध्यक्ष शरद पवार यांनी मोदी सरकारवर टीका केली. राज्याच्या तिजोरीत काही नाही. प्रत्यक्ष निवडणुका जाहीर होण्याआधी या योजनेच्या माध्यमातून एखाद दुसरा हप्ता देऊन जनमानस आपल्या बाजूला करण्याचा प्रयत्न यातून दिसून येतो आहे. लोकांमध्ये अशीही चर्चा आहे, या योजना तात्पुरत्या स्वरूपाच्या आहेत. पूर्वी यांच्या हातात सत्ता असताना असे निर्णय का घेतले नाहीत, अशीही चर्चा नागरिकांमध्ये होते आहे. त्याचा काही ना काही परिणाम होईल असंही शरद पवार यावेळी म्हणाले आहेत. सरकारच्या या योजना तात्पुरत्या स्वरूपाच्या आहेत. एखादा दुसरा हप्ता देऊन लोकांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आजच्या राज्यकर्त्यांना आवर घातला पाहिजे असं मत जनतेचं झालेलं आहे. त्यामुळे लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला संधी आहे. लोकसभा निवडणुकीत आम्ही एकसंघ पर्याय दिला होता. विधानसभेसाठी प्रक्रिया सुरू केली आहे. आम्ही त्यासाठी प्रयत्न करत आहोत. त्याला मूर्त स्वरूप आले पाहिजे. मूर्त स्वरूप आले तर लोकसभेसारखी स्थिती दिसून येईल, नाही आले तर आजच्या कार्यकर्त्यांना त्याची किंमत मोजावी लागणार आहे. परंतु लोकसभेसारखा स्पष्ट निकाल लागणार नाही असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. लोकसभेसारखा निकाल येण्यासाठी महाविकास आघाडीत एकी हवी आहे. लोकांना आतापर्यंत पर्याय द्यावा असं तिन्ही पक्षांचं एकमत आहे.
सर, हे योजनांची घोषणा मोठ्या प्रमाणावरती होते. योजना लाडकी बहीण, लाडका भाऊ, याचे रिपरकेशन देशाच्या राज्याच्या तिजोरीवरती कसे होतील, तुम्हाला काय दिसतंय?
त्यामुळे काही नाही केलं त्यामुळे होतं. आता या सगळ्या घोषणा आहे निवडणुकीच्या वेळेला मला असं वाटतं की प्रत्यक्ष निवडणुका जाहीर होण्याच्या आधी 4-5 दिवस एखाद दुसरा हप्ता देण्याचा प्रयत्न होईल आणि तो एखाद दुसरा हप्ता देऊन एक जनमानस आपल्या बाजूला करण्याचा हा प्रयत्न हा दिसतो. पण लोकांच्यात ही चर्चा आहे की हे तात्पुरतं आहे, हे निवडणुकीच्या पूर्वी, यापूर्वी या लोकांच्या हातात सत्ता असताना असे निर्णय का घेतले नाही, अशी चर्चा सुद्धा नागरिकांच्यात आहे. त्याचा काही ना काहीतरी परिणाम होईल.
नाही, पण एकूणच फुकट किंवा या देण्याच्या सगळ्या प्रवृत्तीच्या ज्या योजना आहेत त्याच्याविषयी तुमचं मत काय? म्हणजे ओव्हरऑल सुद्धा पुढच्या, म्हणजे तुम्ही
हा, एक योजना म्हणून
आणि असं आहे की शेवटी इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत करायला गुंतवणूक केली ते योग्य, पण
सरकारमध्ये होता.
नरेंद्र मोदींची भाषा या संदर्भातली जर लक्षात ठेवली तर ते सतत एक म्हणायचे की ही देणगी आहे, हे देणगीचं वाटप आहे आणि या देणगीच्या वाटपानं देशाची अर्थव्यवस्था ही मजबूत होणार नाही, ही लोकांची तात्पुरती फसवणूक आहे. हे जे नरेंद्र मोदी यापूर्वी अनेकदा बोलले त्याच्याशी प्रामाणिकपणा जर त्यांचा असेल तर हे चाललंय त्याच्या संबंधी स्वच्छ त्यांनी भूमिका घेण्याची आवश्यकता.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.